जिजाऊ क्रांती दल वरोराच्या योगिताताई लांडगे यांच्या प्रमुख आयोजनाद्वारे रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी दुपारी एक वाजता सिद्धिविनायक हॉल वरोरा येथे चंद्रपूर खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर, वरोरा नवनिर्वाचित आमदार करणदादा देवतळे आणि नवीन महिला उद्योजक यांचा नियोजित सत्कार समारंभ पार पडला. माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री तथा अध्यक्ष राष्ट्रीय मागासवर्ग आयोग भारत सरकार हंसराज भैया अहिर हे नियोजित अध्यक्ष होते. विदर्भातील तीन लाख महिलांना लखपती बनविण्यासाठी कार्यरत असलेल्या गाव माझा उद्योग फाउंडेशनचे चेअरमन तथा संस्थापक पवनजी वानखेडे यांनी महिलांना उद्योग उभारण्यासाठी शासन आणि गाव माझा उद्योग कशी मदत करू शकतो याची छान पद्धतीने मांडणी करून महिलांची मने जिंकली. माविमच्या बचत गटातील महिलांनी पोषक आहाराचे पंधरा स्टॉल उभारून आपल्या पाककलेचे सादरीकरण केले. स्त्रियांनी नृत्य आणि संगीत सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाला गाव माझा उद्योग फाउंडेशनकडून सहसंचालिका अष्टगाथा वानखेडे, डीसी प्रिया बावणे, शमा नैताम, अर्चना बावणे, मिनल जोशी, स्नेहा शेंद्रे, भारत कापसे, सर्व सर्कल समन्वयक, F P O, purchase director, U G L तसेच आमदार करण देवतळेंच्या आईसाहेब, जिजाऊ क्रांती दलाच्या योगिताताई लांडगे आणि त्यांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, गाव माझा न्यूज, वरोरा, चंद्रपूर.